दुसरं प्रकरण असं आहे की वाशी मार्केटमध्ये जे शेतकऱ्यांच्या माल विक्रीसाठीचे जे गाळे आहेत ते शेतकऱ्यांच्या हक्काचे गाळे आहेत. 1000 स्क्वेअर फूटचा गाळा हा फक्त 5 लाख रुपयाला विकला गेलेला आहे. हे प्रकरण आहे. आज एखाद्या छोट्या गावामध्ये 1000 स्क्वेअर फूटचा गाळा 5 लाखात बांधून तयार होत नाही, परंतु वाशीसारख्या ठिकाणी जो गाळा 8 कोटी रुपयाचा आहे तो फक्त 5 लाख रुपयाला विकायचं काम त्या संचालक मंडळाने भ्रष्टाचार करून केलेलं होतं.
साधारण किती गाळे आहेत यामध्ये?
तुमचं मागणी नेमकी आता जे राज्याचं पणन मंडळ आहे त्यांच्याकडे काय नेमकी तुमची मागणी आहे ते सांगा.
पणन संचालकांनी आता कुणाच्याही दबावाखाली न येता कसल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन पटकन या घोटाळ्याप्रसंगी जे उच्च न्यायालयानं जे निर्देश दिलेत त्याचं त्यांनी पालन केलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
गाळे माहिती आहेत किती? किती गाळे?
अन्यथा महाराष्ट्रातले आमचे सर्व शेतकरी इथून वाशी मार्केटच्या पणन संचालक किंवा पुण्याच्या पणन संचालक ऑफिसवरती मोर्चा काढतील.
याच्यामध्ये आरोपी कोण कोण आहेत, त्यांची सर हे नेमका घोटाळा कुणी केलेला आहे?
हा घोटाळा बाळासाहेब सोळसकर अध्यक्ष असताना घोटाळा झाला आहे. त्याच्यामध्ये तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदे साहेब आणि तत्कालीन बाकी सगळे संचालक यांनी सगळ्यांनी मिळून तो घोटाळा केलेला होता.
साहेब, शशिकांत शिंदेच्या तुम्हाला अपघाताने झालेले आमदार असं हिनवलं गेलं, काय तुम्ही त्याच्यावर बोलाल?
असे अपघात नेहमीच होत. आता खासदारकीला पण असाच अपघात होणार आहे, काळजी करायची काय.
उदयनराजेंना तुम्ही कोरेगाव मतदारसंघातून किती लीड देणार?
मी प्रामाणिक काम करणारा माणूस आहे. महाराजांना लीड द्यायची गरज नाही. महाराज स्वतः एवढी मोठी क्रेज आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त जे महाविकास आघाडीतून जे उभं केलेलं भूत आहे ह्याला कोणच मतदान करणार नाही, कारण त्यांची राजकीय कारकीर्द आपण आता ह्याची पण पाहताय, कोणही त्यांना.
आज त्यांनी आरोप करण्याचा मुहूर्त आजच का साधलाय मला माहीत नाही. उद्या आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मी अर्ज दाखल करणार आहे. आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना जे 3-4 दिवसामध्ये वातावरण पाहिल्यानंतर या वातावरणामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य लोकांचा आणि सर्व जनतेचा सपोर्ट आणि पाठिंबा मिळतो. आज माझं म्हणणं आहे की सामान्य कार्यकर्ता लढायला उभा राहिलेला नाही. आणि जिल्ह्यामध्ये मी सांगितलं की साहेबांनी आणि महाविकास आघाडीने निर्णय घेतला, मी लढतो. आता मी लढायला उभा राहिल्यानंतर एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या असलेल्या ह्या लढ्याला रडीच्या डावातून अशा प्रकारचे करणं योग्य नाही. मी आज पत्रकारांना सांगतो, आपण सगळेजण माझ्यावर या किंवा मी तुम्हाला पुरावे देतो, स्वतः जाऊन मार्केटमध्ये चौकशी करा आणि या चौकशीमध्ये जर तथ्य आढळलं तर मी फॉर्मसुद्धा भरणार नाही.